ठिकाणी आज कविता सादर करत आहे. माझ्या कवितेचं नाव आहे आजी आजोबा. आजी आजोबाची महती सांगू तुम्हाला किती, प्रेमाचा धागा आणि वात्सल्याची मूर्ती. आजी आजोबाची महती सांगू तुम्हाला किती, प्रेमाचा धागा आणि वात्सल्याची मूर्ती. आई बाबा जेव्हा रागवतात तेव्हा आजी आजोबा येतात पुढे. आई बाबा जेव्हा रागवतात तेव्हा आजी आजोबा येतात पुढे आणि का रागवलास लेकराला म्हणून आई बाबाला शिकवतात धडे. काही सांगण्यासाठी आपण आई बाबाकडे गेलो की ते म्हणतात थोडा वेळ थांब. काही सांगण्यासाठी आपण आई बाबाकडे गेलो की ते म्हणतात थोडा वेळ थांब. तेव्हा आजी आजोबा म्हणतात मला येऊन सांग. माझी आजी मला म्हणते तू माझी माय. माझी आजी मला म्हणते तू माझी माय, कारण मी आहे तिच्यासाठी दुधावरची साय. कारण मी आहे तिच्यासाठी दुधावरची साय. प्रत्येक घरात आजी आजोबाला असावा मान. प्रत्येक घरात आजी आजोबाला असावा मान, कारण ते आहेत नातवंडाच्या पहिल्या प्रेमाचे उगमस्थान. कारण ते आहेत नातवंडाच्या पहिल्या प्रेमाचे उगमस्थान. अंगा खांद्यावर खेळलो मी ज्यांच्या, अंगा खांद्यावर खेळलो मी ज्यांच्या, इच्छा आकांक्षा पूर्ण करीन त्यांच्या. सर्व आजी आजोबांना खूप खूप शुभेच्छा. उदंड आयुष्य लाभो तेव्हा त्यांना ही देवाकडे सदिच्छा. उदंड आयुष्य लाभो त्यांना ही देवाकडे सदिच्छा. धन्यवाद.